वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातल्या कामरगावमध्ये जय भोलेनाथ मंडळाने आयोजित केलेली भव्य कावड यात्रा नुकतीच मोठ्या उत्साहात पार पडली. या यात्रेमध्ये गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि श्रद्धेचा अनुभव घेतला.
वाशिम जिल्ह्याच्या कारंजा तालुक्यातील कामरगावमध्ये जय भोलेनाथ मंडळाच्या वतीने यंदा एक भव्य कावड यात्रा आयोजित करण्यात आली होती. यात्रेची सुरुवात कुऱ्हाड आणि निगरुडा या दोन्ही नद्यांच्या संगमातून 111 जलकलशांनी झाली आहे. या यात्रेमध्ये गावातील तरुण, तरुणी, वृद्ध आणि लहान मुलं अशा सर्वच वयोगटातील लोकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या यात्रेचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे गावातील प्रत्येक गणेश मंडळाने ठिकठिकाणी भाविकांसाठी चहा आणि नाश्त्याची व्यवस्था केली होती, ज्यामुळे त्यांच्या श्रद्धेला आणखी बळ मिळाले. या यात्रेला पोलीस प्रशासनाचाही मोठा पाठिंबा लाभला. धानस पोलीस स्टेशनचे ठाणेदार भारत लस्ते आणि कामरगाव पोलीस चौकीचे PSI Ganesh Shinde यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा शांततेत आणि सुरक्षितपणे पार पडली. या यात्रेदरम्यान सरपंच साहेबराव तुमसरे आणि मंडळाचे अध्यक्ष रोशन देशमुख आणि PSI Ganesh Shinde यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत करून त्यांचा सन्मान केला. गावातून पूर्ण फिरून ही कावड यात्रा गावातील पुरातन महादेव मंदिरात पोहोचली. येथे भगवान शंकरांचा जलाभिषेक करून या यात्रेचा समारोप करण्यात आला. भाविकांचा उत्साह आणि गावातील एकोपाची भावना यामुळे ही कावड यात्रा खऱ्या अर्थाने यशस्वी झाली आणि कामरगाव श्रद्धेने भारून गेलेत.
कामरगावच्या जय भोलेनाथ मंडळाने आयोजित केलेली ही भव्य कावड यात्रा खऱ्या अर्थाने गावातील एकोपा आणि श्रद्धेचे प्रतीक ठरली. या सोहळ्याने गावातील लोकांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली.